प्रगति के लिए शांतता आवश्यक है। शहर में शांति बनी रहे, इस हेतु दिनांक 5 दिसंबर को शहर कोतवाली विभाग में शांतता कमेटी की बैठक आयोजित की गई, जिसमें पुलिस विभाग के DCP sari साहब, ACP Gaekwad साहब, सिटी कोतवाली की PI Nilima आरज मैडम, राजापेठ के PI Thackeray साहब, खोलापुरी गेट के PI Tamte साहब तथा शहर के गणमान्य व्यक्तियों ने भाग लिया। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
यामध्ये काय असं, असंख्य लोक त्या ठिकाणी बाबासाहेबाला वंदन करायला येतात आणि दूरदूरचे लोक येतात. बरेचसे फोर व्हीलरनी येतात, टू व्हीलरनी येतात, परंतु त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे पार्किंगची व्यवस्था मात्र नाही आहे. आणि
पण आपण बॅरिकेड्स लावून बंद करतो काही भाग तिथला.
पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे ट्रॅफिकलाही अडचण.
तरी देखील अमरावतीतलं आपलं वातावरण गेल्या 1-1.5 वर्षाचं बघितलं तर आपण प्रत्येक गोष्टीत आता सतर्कता बाळगतो. जेवढी प्रिकॉशन घेता येते तेवढी आपण घेतो. म्हणजे छोटा मोठा जरी कार्यक्रम असला तरी आपण कुठलीही गोष्ट दुर्लक्ष करत नाही. प्रत्येक गोष्टीत जास्तीत जास्त प्रिकॉशन घेण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणून त्या दृष्टीने तुमच्या लोकांचं जे सजेशन असतं ते घ्यावं आणि त्याप्रमाणे आम्ही आमच्या कामात सुधारणा करावी किंवा लोकांना कसं जास्तीत जास्त सुलभ करता येईल त्यांचे कार्यक्रम व्यवस्थित कुठलंही गालबोट लागून न देता, हा नेहमी आमचा प्रयत्न असतो. पोलीस हे कायम तुमच्या मदतीसाठीच असतात. आम्ही आमचे प्रयत्न करतो.
नाही, आजचा मीटिंग बोलवण्याचा उद्देश सांगितलाच गायकवाड साहेबांनी, परंतु असं आमच्या निदर्शनास आलं ह्या विषय सोडून की काही लोक आहेत ते नवीनच प्रथा पाडायची इथं सवय झालेली आहे. म्हणजे जे मोर्चे निघत नव्हते किंवा जे आता रामनवमीचा निघाला ठीक आहे, गणपती याचा निघाला ठीक आहे, नवीनच एक प्रथा पडायला लागलं, हे खूप चुकीचं आणि धोकादायक आहे शहरासाठी. त्यामुळे जसं यांनी उल्लेख केला एका मोर्चाचा, त्याबाबत आम्ही विचार करतोय, आम्ही परवानगी दिलेली नाही अजून त्या ह्याला. तुम्ही सुद्धा लोकांना अवेअर करणं आवश्यक आहे की ज्या प्रथा आहेत त्या सोडून जर आपण वेगळ्याच पाडायला लागलो तर त्यातून अनुचित प्रकार घडू शकतो. तसंच उद्याचा जो दिवस आहे तो शांततेतच जाईल. याच्या अगोदर आपल्या इथं कुठलीच अशी घटना घडलेली नाही 6 डिसेंबरबाबत, आणि तुमच्या सतर्कतेमुळे अजून उद्याचा सुद्धा दिवस सेफ जाईल अशी आम्ही आशा व्यक्त करतो. आणि
आज या ठिकाणी आपण शांतता समितीची उद्या 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन आणि विजय दिवस आणि काळा दिवस या अनुषंगाने आपण या ठिकाणी शांतता समितीचे सदस्य, महिला दक्षता समिती वेळेवरती सगळ्यांना वेळेवर फोन केले. कोतवालीला आहे म्हणून पहिले कोल्हापुरीला आहे, मग राजापेठ आणि कोतवाली अशी वेगवेगळे सांगितल्यानंतर सुद्धा आपण वेळेवरती यांनी.